निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यातील येरवडा परिसरातून धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. प्रेम प्रकरणातून एका व्यक्तीचा कोयत्यानं वार करत अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलाय. सोमवारी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडलाय. कटाळू कचरू लहाडे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. इस्माईल शेख नामक तरुणानं त्याच्यावर कोयत्यानं वार केल्यात. येरवडा पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राजीव गांधीनगर भागात ही खुनाची घटना घडली आहे. सोमवारी दुपारी 1:45च्या सुमारास कटाळू कचरू लहाडे याला आरोपी इस्माईल रियाज शेखनं धारदार शस्त्रानं तोंडावर वार करून मारलाय. आरोपीच्या बहिणीस मैताच्या मुलानं पळवल्यानं हा खून केला असल्याचं सांगितलं जातंय. आरोपी इस्माईल शेख यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मैताचा मृतदेह पोस्टमार्टम करिता पाठवून देण्यात आलाय. घटनास्थळी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला असून गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही चालू आहे, अशी माहिती येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके यांनी दिली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.